राम काळे यांनी केला सावली बेघर निवारा केंद्र येथे वाढदिवस साजरा. सर्वांना पुरणपोळीचे जेवण करून केले सर्वांचे तोंड गोड. यावेळी माध्यमांशी बोलताना म्हणाले, माझी आई सुनीता काळे यांनी केलेले संस्कार म्हणजे कुठेही एक रुपये वायफळ खर्च न करता, फटाकेबाजी बॅनरबाजी न करता अन्नदान हेच श्रेष्ठदान या उपक्रमाअंतर्गत आम्ही आज हा उपक्रम राबविला आहे व सावली बेघर निवारातील केंद्रातील सर्व माझ्या वडीलधाऱ्या वृद्धांना पुरणपोळीचे जेवण असे वाटून माझ्या वाढदिवसाचे मी आशीर्वाद घेतोय. हा वाढदिवस साजरा करत असताना इथून पुढील ही वाढदिवस मी अशाच पद्धतीने साजरा करणार असल्याचे राम काळे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
आमचे सहकारी बंधुमित्र श्री राम नवनाथ काळे यांचा वाढदिवस आज अनोख्या पद्धतीने साजरा केलेला आहे. इतर वाढदिवस लोक फटाके फोडून, बाकीच्या पार्ट्या करून किंवा इतर गोष्टी करून साजरा करतात, तरी त्यांनी हा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करून म्हणजेच सावली बेघर केंद्र येथील अनाथ लोकांना एक वेगळ्या पद्धतीचे जेवण देऊन म्हणजे पुरणपोळीचं, इतर लोक असं कानावर पडलं होते की कोण वरण भात देते, कोण साधं जेवण देते, तरी राम काळे साहेबांनी व त्यांच्या आई श्री सुनीता काळे, राष्ट्रवादी उपाध्यक्ष सांगली जिल्हा, यांच्या मार्गदर्शनाखाली अनोखा उपक्रम राबवून त्यांनी एक समाजासमोर आदर्श घालून देऊन या सर्वांना पुरणपोळीचं जेवण दिलेलं आहे. तरी येथील सर्व बेघर ह्याच्यातील जे लाभ घेणारे लोक आहेत यांनी सुद्धा ह्या उपक्रमाचा अतिशय मनसोक्तपणे जेवणाचा आनंद घेऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद दिलेले आहेत व आम्ही त्यांना पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद देऊन आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
मी सुनीता काळे. माझ्या मुलाचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या निमित्ताने मी इथे जेवण दिले पुरणपोळीचं. इथं अनाथ राहते सगळे, म्हणून मी जेवण दिले. ते कोण बी वरण भात काय तर देते, मी पुरणपोळीचं जेवण दिले आणि इथंच कार्यक्रम करत राहणार.